Bhadgaon तालुक्यातील वाक येथील नदी पात्रातून अवैध वाळू उत्खनन व वाहतूक करणारे तीन डंपर, एक जेसीबी व एक ट्रॅक्टर अशी एकूण पाच वाहने ताब्यात घेऊन भडगाव तहसील कार्यालय व I T I Bhadgaon येथे जमा केली आहे. तर पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती आज दिनांक दहा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता भडगाव तहसील विभागातर्फे देण्यात आली आहे. तहसीलदार भडगाव सोलाटे मॅडम, कुणाल कोळी भाऊसाहेब, ग्रामविस्तार अधिकारी प्रमोद पाटील, एम जे खाटीक, प्रशांत कुंभारे, व्ही पी शिंदे, पी हलकारे, महसूल सहाय्यक महादू कोळी, पोपा वाक उमेश शिरसाट, पोपा वडजी कैलास मोरे, महसूल सेवक वाक विशाल सूर्यवंशी, महसूल सेवक वडजी राजेंद्र शेवरे, महसूल चालक लोकेश वाघ व भडगाव पोलीस तसेच ग्रेडेड पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस चालक संभाजी पाटील, गृहरक्षक दलाचे रामचंद्र सोनवणे, चंद्रकांत पाटील, मुरलीधर भिल, सोमनाथ नरवाडे आदींचा या कारवाईत समावेश आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.